च्या वाटा निंदित वते ववा, निंदित वते ववा, निंदित वते ववा. कानी ऐकू येतो मला इटलाचा पवा, इटलाचा पवा, मला विठ्ठलाचा पवा. पंढरीच्या वाटा निंदित वते मेथी, निंदित वते मेथी, निंदित वते मेथी. कानू ऐकू येती मला विठ्ठलाची पोती, विठ्ठलाची पोती, मला विठ्ठलाची पोती. पंढरीच्या वाटा निंदित वते मका, निंदित वते मका, निंदित वते मका. माझा पांडुरंग बाई मला मारी हाका, मला मारी हाका, बाई मला मारी हाका. पंढरपुरात गरुगरी पोळ्यावती, गरुगरी पोळ्यावती, गरुगरी पोळ्यावती. विठ्ठलाची जनी जनी सासराला जाती, सासराला जाती, जनी सासराला जाती. विठ्ठल ग बोल रुक्मिण धुये जोडा, रुक्मिण धुये जोडा, रुक्मिण धुये जोडा. येतीन साधू संत रावळाला पडन येडा, रावळाला पडन येडा, रावळाला पडन येडा. विठ्ठल ग बोल गे रुक्मिणी जाडूनी, गे रुक्मिणी जाडूनी, गे रुक्मिणी जाडूनी. येतीन साधू संत येत संसार सोडूनी, संसार सोडूनी, येती संसार सोडूनी. विठ्ठल ग बोल रुक्मिण दुये बंडी, रुक्मिण दुये बंडी, रुक्मिण दुये बंडी. येतीन साधू संत येत राऊळाच्या तोंडी, राऊळाच्या तोंडी, येत राऊळाच्या तोंडी. विठ्ठल ग बोल नको करू राग राग, नको करू राग राग, नको करू राग राग. रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी बोलती जनी तुझी कोण लाग, जनी तुझी कोण लाग, जनी तुझी कोण लाग. विठ्ठला शेजारी काही रुक्मिण बसना, रुक्मिण बसना, काही रुक्मिण बसना. आबीर बुकेची हिला गरबी सोसना, गरबी सोसना, हिला गरबी सोसना.
इटलाला एकादस, इटलाची माडी रुक्मिणी अंगती बसून, यंगती बसून, रुक्मिणी अंगती बसून. इटलाला एकादस देवा खोबर किसून, खोबर किसून, देवा खोबर किसून. इटलाची माडी रुक्मिणी अंगती बारीक, यंगती बारीक, रुक्मिणी अंगती बारीक. इटलाला एकादस देवा खा कुठून खारीक, देवा कुठून खारीक, देवा कुठून खारीक. अजून लय पण दम लागला.